रामराम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 डिसेंबर 2023 आणि आज आपल्याकडे अकोट बाजार समितीच्या 5 पावत्या आलेल्या आहेत आणि इतर ठिकाणचे काही कापूस बाजारभाव उपलब्ध झालेले आहेत. बाजारभाव बघण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं शेतवारी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम बघूया अकोला बोरगाव मंजू. किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा बुलढाणा किमान दर 6600 रुपये, कमाल दर 7145 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. बाजार समिती सिंदी सेलू जिल्हा वर्धा किमान दर 6550 रुपये, कमाल दर 7045 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. बाजार समिती हिंगणघाट किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7170 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. तर अकोट बाजार समितीच्या पहिल्या पावतीमध्ये आपण बघू शकतो की 7075 रुपयाची पहिली पावती, दुसऱ्या पावतीमध्ये 7125चा भाव आपल्याला दिसत आहे. तिसऱ्या पावतीमध्ये 7325 रुपये भाव दिसत आहे. चौथ्या पावतीमध्ये 7345चा भाव आपल्याला दिसत आहे.